विद्यार्थी मित्र हो, आज आपण शिवाजी सावंत यांच्या लाल माती रंगीत मने या व्यक्तिचित्रण संग्रहातील मामू हा पाठ अभ्यासणार आहोत. प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत हे सुप्रसिद्ध कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध आहेत. मृत्युंजय ही त्यांची कादंबरी त्यांच्या लेखन कर्तृत्वाचे शिखर आहे. त्याचबरोबर छावा, युगंधर, लढत याही कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. अशी मने असे नमुने, मोरावळा, लाल माती रंगीत मने हे व्यक्तिचित्रण संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. तसेच शेलकासाज, कांचनकण हे ललित लेख संग्रह लेखन संग्रह सुद्धा प्रसिद्ध आहेत. भारतीय ज्ञानपीठाचा मूर्तिदेवी पुरस्कार, त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट वाङ्मयाच्या महाराष्ट्र राज्य पुरस्काराने लेखक शिवाजी सावंत हे पाच वेळा गौरवान्वित करण्यात आले आहेत. पूनमचंद भुतोडिया हा बंगाली पुरस्कार, पुणे विद्यापीठातर्फे जीवनगौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी शिवाजी सावंत सन्मानित झाले आहेत. एकोणीसशे नव्वद या वर्षी साहित्याच्या नोबेल पारितोषिकासाठी सुद्धा त्यांच्या मृत्युंजय या कादंबरीचे नामांकन झाले होते. मामू हा व्यक्तिचित्रणात्मक पाठ असून हा पाठ लाल माती रंगीत मने या त्यांच्या व्यक्तिचित्रण संग्रहातील आहे. मामूच्या स्वभावाच्या विविध पैलूंचे वर्णन या पाठात करण्यात आले आहे. प्रामाणिकपणा, देशाभिमानी, नम्र, सु सेवाभावी व सहृदयी असलेला मामू माणुसकीचे विलोभनीय दर्शन घडवतो. समर्पक शब्दरचना, चित्रदर्शी लेखनशैली ही तर शिवाजी सावंत यांची वै लेखनाची वैशिष्ट्ये. त्यामुळे मामू हे व्यक्तिमत्वसुद्धा तितक्याच परिणामकारकपणे आपल्या मनाला भिडते. तर आपण पाहूया लेखक शिवाजी सावंत यांचा मामू हा व्यक्तिचित्रणात्मक लेख. घन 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 थोराड घंटेचे टोलावर टोल पडत राहतात आणि चैतन्याचे छोटे कोंब उड्या घेत वाड्याच्या प्रार्थना मंदिराकडे एकवटू लागतात. समाधानी चर्येनं मामू स्टुलावरून खाली उतरतो. रांगा धरून उभे राहिलेले अवघड अनघड कोवळे कंठ जोडल्या हातांनी आणि मिटल्या डोळ्यांनी भावपूर्ण सुरात प्रार्थनेतून त्या अज्ञात शक्तीला आळवू लागतात. मामू एका दगडी खांबाला रेलून आपली चुनेवानाची सफेद दाढी कुरवाळत ती समूह प्रार्थना ऐकत राहतो. त्याचं मन कशात तरी गुंतून जातं. मामू या कोल्हापूरमधल्या एका शाळेमध्ये शिपाई म्हणून काम करतोय. त्यानंच त्या शाळेची घंटा वाजवलेली असते. घन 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 असं त्या थोराड घंटेचे टोलावर टोल पडत राहतात आणि त्या आवाजापाठोपाठ चै लेखक म्हणतायत, चैतन्याचे छोटे कोंब उड्या घेत वाड्याच्या प्रार्थना मंदिराकडं एकवटू लागतात. कोल्हापूर परिसरात ज्या शाळा आहेत त्या सुरुवातीच्या काळात ह्या वेगवेगळ्या वाड्यांमध्येच सुरू झाली होत झाल्या. वेगवेगळ्या संस्थानिकांनी या शाळांना आपले वाडे दिले होते. अगदी शाहू महाराजांनीसुद्धा आपले बरेचसे वाडे या शैक्षणिक कार्यासाठी दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामुळं या वाड्यामध्येच एका भरणाऱ्या शाळेमध्ये हे चैतन्याचे छोटे कोंब ज्यांना लेखक म्हणतोय ते म्हणजे ती लहान मुलं धावत त्या प्रार्थना मंदिराकडं एकवटू लागतात. शाळेच्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणा ठिकाणी खेळत असणारी मुलं शाळेची घंटा वाजल्यानंतर मात्र त्या प्रार्थना मंदिराकडं एकवटतात आणि मग मुलं एकत्र येत आहेत हे पाहून समाधानी चर्येनं मामू घंटा वाजवण्यासाठी जो स्टूलवर उभारला होता तो त्या स्टुलावरून खाली उतरतो आणि सर्व मुलं, आपल्याला माहिती आहे आपण आपल्याकडे प्रार्थना म्हणण्याची कशी पद्धत आहे, रांगा धरून उभे राहिलेले ते अनघड कोवळे कंठ, अनघड म्हणजे न घडलेले, म्हणजे अजून लहान आहेत मुलं, ती घडलेली नाहीत, लहान मुलं आहेत म्हणून त्यांना तो अनघड म्हणतोय. ते कंठ कोवळे आहेत आणि अशा या लहान मुलं एका रांगेनी ओळीनं उभा आहेत आणि आपल्या नाजूक हातांनी, जोडल्या हातांनी आणि मिटल्या डोळ्यांनी कोवळ्या कंठातून अगदी भावपूर्ण सुरात मनापासून त्या अज्ञात प्रार्थनेमधून आपल्या त्या अज्ञात शक्तीला, त्या परमेश्वराला आळवू लागतात, त्याची आराधना करू लागतात. आणि हे सगळं मामू एका दगडी खांबाला, शाळेचा एक दगडी खांब आहे त्याला रेलून टेकून उभा राहिलेला असतो. आपली ती चुनेवानाची पांढरी दाढी कुरवाळत तो ती समूह प्रार्थना ऐकत असतो. त्याला आता तो बरीच वर्ष त्या शाळेमध्ये सेवा करतोय. हा त्याचा रोजचा रुटीनचा भाग आहे, रोजचा जगण्याचाच भाग झाला आहे. आणि रोज अशा समाधानी वृत्तीनं हा आपल्या शाळेत चाललेली ती समूह प्रार्थना ऐकत असतो. आणि मग ती प्रार्थना ऐकत ऐकत त्याचं मन कशात तरी गुंतून जातं. तो ती प्रार्थना मनापासून आनंदानं अगदी ऐकत असतो, रंगून जात असतो. नेहमीप्रमाणे रोजच्या जगण्यामध्ये त्याचा त्या सगळ्या सम रोजच्या रुटीनचा समावेश झालेला असतो आणि त्या पद्धतीनं तो आजचीही प्रार्थना अगदी मनापासून ऐकत असतो. प्रार्थना संपते, जनगणमनची इशारत मिळते. खांबाला रेललेला मामू पाय जोडून सावधानचा पवित्रा घेऊन खडा होतो. म्हणजे प्रार्थना संपल्यानंतर आपल्याकडं आपल्या सर्व सर्व शाळांमधून राष्ट्रगीताचं गान गायलं जातं आणि मग या जनगणमनची इशारत मिळाल्याबरोबर खांबाला रेललेला मामू पटदिशी पाय जोडून आपला सावधानचा पवित्रा घेऊन उभा राहतो. खडा होतो म्हणजे उभा राहतो. म्हणजे त्याच्या मनात राष्ट्रगीताबद्दल, आपल्या राष्ट्राबद्दल देशाभिमान आहे हे आपल्या लक्षात येतं. आपणसुद्धा, आपलं हे सुद्धा एक राष्ट्रीय कर्तव्य आहे. आपल्या राष्ट्रध्वजाचा, राष्ट्रगीताचा सन्मान आपण राखला पाहिजे. राष्ट्रगीत ज्यावेळी सुरू असेल त्यावेळी आपण सावधान होऊन त्या सावधानाचा पवित्रा घेऊन आपण त्या राष्ट्रगीत गायनामध्ये सहभागी झालं पाहिजे. म्हणजे आपण आपल्या राष्ट्रध्वजाचा, राष्ट्रगीताचा, राष्ट्राचा सन्मान राखण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला पाहिजे आणि तोच प्रयत्न त्या मामूचा आहे. प्रार्थना सुरू असताना त्या खांबाला रेलून उभा असलेला मामू जनगणमनची इशारत मिळताच मात्र पटदिशी सावधानाचा पवित्रा घेऊन उभा राहतो. या शाळेचा मामू एक अवयव झाला आहे. गेली चाळीस वर्ष तो आपल्या अलिबाबाच्या हातानं घंटेचे टोल देत असे चैतन्याचे कोंब नाचवत आला आहे. कोल्हापूर संस्थान होतं तेव्हा राजाराम महाराजांच्या कारकिर्दीतील मामूची नेमणूक आहे. त्यानं दोन राज्य बघितली, संस्थांचं आणि लोकशाहीचं. कोल्हापूरकरांच्या कैक पिढ्या त्यांनी बघितलेल्या आहेत. म्हणजे हे या शाळेत तो खूप काळापासून काम करतोय. त्यात एक शाळेचाच तो एक अवयव झाला आहे मामू. शाळेचाच एक घटक, शाळेचाच एक भाग, शाळेचाच एक अवयव म्हणून तो काम करतोय. गेली चाळीस वर्ष तो आपल्या अलिबाबाच्या हातानं घंटेचे टोल देतोय. म्हणजे त्यानं घंटा दिली की हे चैतन्याचे कोंब नाच नाचतायत, धावतायत, आत येत आहेत, बाहेर जात आहेत. म्हणजे आपल्या अलिबाबाची हातच त्यांना, त्याच्या हातांना लेखक म्हणतायत आणि या चैतन्याच्या कोंबांना म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांना तो आत बाहेर करत आलाय, नाचवत आलाय असं लेखक म्हणतायत. कोल्हापूर संस्थान होतं म्हणजे पूर्वीच्या काळी लोकशाही स्थापन झाली किंवा संस्थान विलीन व्हायच्या अगोदर वेगवेगळ्या संस्थांमध्ये आपलं देश विभागला गेला होता. कोल्हापूरमध्ये सुद्धा त्या कोल्हापूरच्या छत्रपतींच्या संस्थानच्या कारकिर्दीत या मामूची नेमणूक झालेली आहे. त्यावेळी राजाराम महाराज तिथं राजे म्हणून कार्यरत होते. राजाराम महाराज हे राजर्षी शाहू महाराजांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि ते ज्यावेळी राजे झाले किंवा त्यांच्या कारकिर्दीत हा मामू नोकरीला लागलेला आहे. आणि राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत कारकिर्दीमध्येच कोल्हापूर संस्थान हे भारतीय लोकशाहीमध्ये किंवा भारत देशामध्ये विलीन झालेलं आहे. आणि या राजर्षी शाहू महाराज किंवा राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीतसुद्धा कोल्हापूर संस्थानामध्ये खूप मोठं काम झालेलं आहे. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये शाहू महाराजांची कारकीर्द तर अद्वितीय ठरलेली आहे. म्हणजे अगदी आरक्षणाचं धोरण असेल, सर्वसामान्यांच्या घरापर्यंत शिक्षणाची सुविधा पोहोचवण्याची तळमळ असेल किंवा राधानगरी धरणाचं बांधकाम असेल, ते धरणाचं बांधकाम सुरू असतानाच सुरू होतं, त्यानंतर मग राजाराम महाराजांनी ते पूर्ण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. नंतर खासबागचं मैदान असेल अशी किंवा लक्ष्मीपेठ वसवली असेल, शाहू मिल असेल, कितीतरी काम त्या कार त्यांच्या कारकिर्दीत पाहायला आपल्याला मिळतं. आणि तेव्हापासून कोल्हापूर संस्थान हे अग्रेसर होतं. आजही त्या पायावरच हे सं हे कोल्हापूर जिल्हा किंवा तो परिसर उभा असलेला पाहायला मिळतो. आणि अशा या राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत या मामूची त्या शाळेमध्ये नेमणूक झालेली आहे. त्यानं दोन राज्य बघितली, एक संस्थान काळातलं राज्य बघितलं आणि दुसरं लोकशाहीतलंही राज्य बघितलं. कोल्हापूरकरांच्या तर त्यांनी अनेक कैक पिढ्या बघितल्या, कारण वर्षाला एक बॅच येते, एक निघून जाते, प्रत्येक वर्षी नवीन मुलं येतात, निघून जातात, हे चक्र सुरूच आहे. त्यामुळं मामूनं कोल्हापूरकरांच्या अनेक पिढ्या बघितल्या. तो चाळीस वर्ष सेवा करतोय आणि त्यामुळं मा कोल्हापूरकरांच्या या मामूनी कैक पिढ्या पाहिल्या असं लेखक म्हणतायत. मामूच्या सफेद दाढीत जेवढे केस आहेत तेवढ्या त्याच्या आठवणी असतील. खूप बघितलंय आणि भोगलंय त्यानं. लेखक म्हणतायत मामूची जी सफेद दाढी खूप लांबपर्यंत आहे त्या दाढीमध्ये जेवढे केस असतील तेवढ्या त्याच्या आठवणी असतील. किती त्यानं पाहिलंय, किती खूप बघितलंय आणि खूप भोगलंय त्यानं. चाळीस वर्षांची सेवा आहे. संस्थान काळात तर महाराजांचा मुक्काम पन्हाळ्यावर पडला तर मामूला भल्या पहाटे उठून साथीदारांसह चौदा मैलांची पायपीट करावी लागली. पण ही आठवण सांगताना कुठं वेदनेची कळ त्याच्या दाढेवर चर्येवर दाढीधारी चर्येवर तरळत नाही. उलट एका सच्च्या सेवकाला शोभेल अशी अभिमानी अभिमानाची झालर त्याच्या मुखड्यावर उतरते.
म्हणजे मामून किती अनुभवलं आहे, किती पाहिलं आहे, खूप वर्षांची सेवा, चाळीस वर्षांची सेवा आहे. महाराजांचा संस्थान काळात महाराजांचा मुक्काम पन्हाळ्यावर पडला तर भल्या पहाटे उठून आपल्या साथीदारांसह तो चौदा मे मैल आपल्या पायानं पायपीट करावी लागली, त्याला पायानं चौदा मैल चालावं लागलं आहे. पण ही आठवण सांगताना सुद्धा त्याला कुठं त्याच्या चेहऱ्यावर त्रासदायक किंवा वेदनेची कळ आपल्या त्याला पहा आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा त्या लेखकांना पाहायला मिळत नव्हती. उलट एका सच्चा सेवकाला शोभल अशी अभिमानाची झालर त्याच्या मुखड्यावर असायची की मी महाराजांची सेवा केली आणि हे मी चांगलं काम केलं आहे, अशी अभिमानाची झालर त्याच्या मुखड्यावर उतरायची. डोळे किलकिले करत भुवया आक्रसून त्याच्या बुड्या देहातील उमदं मन बोलून जातं. भुवया आक्रसून त्याला अभिमान आहे, आपण किती छान काम केलंय, महाराजांच्या कारकिर्दीत काम केलंय, ते किती त्रासदायक होतं वगैरे तो वेदना बोलून दाखवत नाही. तर डोळे किलकिले करत भुवया आक्रसून त्याच्या त्या बुड्या देहातील वृद्ध, बुडा म्हणजे वृद्ध, त्या वृद्ध देहातील उमदं मन बोलून जातं. तो लेखकांना म्हणतोय मामू, कारण लेखक त्याच्या शाळेतच शिक्षक म्हणून काम करत होते ना, तर तो मामू आपल्या त्या शिक्षकांना म्हणजेच लेखकांना म्हणतोय, अगदी उमद्या मनानं बोलतोय, सर फाटेचं धुक्यातनं पन्हाळ्यावर चढणं लय गमतीचं, आता वाटतं पर नाही झेपत. तो उमद उमदेपणानं बोलून जातोय, सर फाटेचं म्हणजे पहाटेचं, धुक्यातनं पन्हाळ्यावर चढणं लय गमतीचं, आताही तसं करावंसं वाटतं पर नाही झेपत. पण आता ते झेपत नाही तब्येतीच्या कारणामुळं, वयामुळं. पण पहाटेच्या वेळी धुक्यातून पन्हाळ्यावर चढत पायी चालत जाणं म्हणजे किती चौदा मैलांची ती पायपीट आहे, तरी तो म्हणतो किती गमतीचं, पण आताही तसं करावंसं वाटतं पण झेपत नाही म्हणतोय. संस्थानं विलीन झाली आणि असा इमानी चाकरवर्ग चौवाटा पांगला. त्यातच मामू या शाळेत रुजू झाला एक शिपाई म्हणून. काळाच्या ओघात स्वातंत्र्यानंतर सगळी संस्थानं आपल्या भारतीय लोकशाही प्रजासत्ताकामध्ये विलीन झाली. तसं कोल्हापूर संस्थानही विलीन झालं राजाराम महाराजांच्या कारकिर्दीतच. आणि मग असा सगळा इमानी अभिमानी चाकरवर्गसुद्धा तो सगळा सांभाळणं शक्य नव्हतं आता राजांना, तो सुद्धा, कारण त्यांचंही राजेपद गेलं होतं आणि त्यामुळं संस्थानं विलीन झाली होती. त्यामुळं असा इमानी चाकरवर्ग आपापल्या वाटेनं निघून गेला, जिथं नोकरी भेटेल तिथं काम करत राहिला. आणि त्यातच मामू या शाळेत रुजू झाला आणि एक शिपाई म्हणून. आता त्याच्या शिक्षणाप्रमाणे त्या शाळेत त्याला शिपाई म्हणून नोकरी मिळाली. डुईला अबोली रंगाचा फेटा, अंगात नेहरू शर्टावर गर्द निळं जॅकीट, जॅकिटाच्या खिशात चांदीच्या साखळीचं एक जुनं पॉकेट वॉच, खाली घेराची आणि घोट्याजवळ चुन्या असलेली तुमान, पायात जुना पुराणा पंपशू हा मामूचा पोशाख आहे, नेहमीचा पोशाख.
हल्ली शाळांमधून सुद्धा शिपायांसाठी गणवेश आला, पण ह्या मामूचा पोशाख मात्र त्यावेळी त्याचा जो होता तोच होता की डुईला अबोली रंगाचा फेटा, म्हणजे डुईला म्हणजे डोक्याला, डोक्याला अबोली रंगाचा फेटा, अंगात नेहरू शर्टावर गर्द निळं जॅकेट आणि त्या जॅकेटाच्या खिशात त्याचं एक चांदीचं जुनं पॉकेट वॉच, त्याला चांदीची साखळी अडकवलेलं एक पॉकेट वॉच म्हणजे छोटं घड्याळ जे खिशात ठेवायचं असतं, त्याला एक साखळी आपल्या त्या जॅकेटला कुठेतरी अडकवलेली असते, ती पडू नये म्हणून वगैरे. आणि खाली घेराची आणि गोट्याजवळ चुन्या असलेली तुमान म्हणजे विजारीचा एक तो प्रकार, आणि पायात त्याचा जुना पुराणा कायम तो वापरत असलेला पंपशू म्हणजे त्याची ती जुनी चप्पल, हा त्याचा कायमचा पोशाख आहे. शाळेत तो शिपाई आहे, पण शाळेबाहेर तो बहुरूपी आहे. शाळेत तो शिपाईचं काम करतोय, तो तेही काम अगदी मनापासून करतोय, पण शाळेबाहेर तो मात्र केवळ शिपाई नाही, तो बहुरूपी आहे. कुठं फळांच्या मार्केटमध्ये एखाद्या बागवानाच्या दुकानावर घटकाभर बसून तो त्याचं दुकान चालवतो, कारण त्यालाही कुठेतरी बाहेर इकडं तिकडं जायचं असेल तर तेवढा वेळ तो त्या बागवानाचं फळांचं दुकान सांभाळतो आणि तेवढ्या वेळ तो त्याचं काम करून आला की तो हातावर ठेवेल ते अल्लाची खैर म्हणून आपलंसं करतो. म्हणजे तो जो जो काही त्याचा मोबदला म्हणून देईल ते परमेश्वराची कृपा म्हणून तो आपलंसं घेतो, काही बोलत नाही. मग कमी दिलं जास्त दिलं काही कुरकुर नाही. कुठे एखाद्या मुस्लिम अधिकाऱ्याच्या बच्चा बच्चीला उर्दूची शिकवण दे, एक ना दोन नाना तऱ्हेचे उद्योग मामू करतो. आणि एखाद्या अधिकारी मुस्लिम अधिकाऱ्याच्या मुलामुलीला तो उर्दूही शिकवायला जातो. म्हणजे शाळेत शिपाई असलेला तिथं मात्र शिक्षकाच्या भूमिकेत आहे. नंतर एखाद्या फळ मार्केटमधल्या बागवानाला दुकान सांभाळायलाही मदत करतो. म्हणजे प्रत्येकाला वेळ द्यायला तो तत्पर आहे हे आपल्या लक्षात येतं. तो सेवाभावी आहे <clears throat> हेही आपल्या लक्षात येतं. शाळेतील लोकांना तो शिपाई वाटतो. शाळेत काम करणाऱ्या शिक्षक, विद्यार्थी या सगळ्या लोकांना तो एक शिपाई वाटतो. आणि शाळेबाहेरच्या लोकांना त्याची अनेक रूपं दिसतात. अनेक रूपात तो वावरत असतो. म्हणजे तो अनेक प्रकारची कामं करत असतो. तो मौलवी म्हणून, व्यापारी म्हणून, उस्ताद म्हणून या सगळ्यांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव करता येईल. असं साऱ्यांनी त्याला सुटसुटीत नाव देऊन टाकलंय ते म्हणजे मामू. तो प्रत्येकाला वेगळ्या रूपात भेटतो. कुणाला तो शिपाई वाटतो, कुणाला मौलवी वाटतो, कुणाला व्यापारी वाटतो, कुणाला उस्ताद वाटतो. पण ह्या सगळ्यांनी मिळून त्याला एक नाव दिले ते म्हणजे मामू. दहा वर्षापूर्वी लेखक म्हणतायत, दहा वर्षापूर्वी मी या शाळेत रुजू झालो तेव्हापासून या माणसाला जवळून पारखत आलोय. गरीब माणसानं किती आणि कसं हुशार असावं याचा मामू एवढा मासला मला काही बघायला मिळेला मिळालेलाच नाही आहे म्हणतोय लेखक.
दहा वर्षापूर्वी मी या शाळेत रुजू झालो, म्हणजे ज्या शाळेत मामू शिपाई म्हणून काम करतोय त्याच शाळेत दहा वर्षापूर्वी लेखक शिक्षक म्हणून रुजू झाले आणि तेव्हापासून या माणसाला मी अगदी जवळून पाहत आलोय म्हणतोय, पारखतोय. ते म्हणतायत की गरीब माणसानं किती आणि कसं हुशार असावं, आपली परिस्थितीचं भान ठेवून कसं वागावं, याचं मामू एवढा मासला, मासला म्हणजे एक उदाहरण, मासला म्हणजे एक उदाहरण. तर मामू एवढा उद दुसरं उदाहरण मला कुठेही बघायला मिळालेलं नाही की गरीब माणसानं कसं शहाण्यासारखं वागावं किंवा कसं हुशार असावं, हुशारीनं जगावं, अंथरूण पाहून पाय पसरावं, याचा अंदाज किंवा याचा एक अनुभव मामूकडून त्याला खूप काही बघायला मिळालं. त्यामुळं असं एक अनोखं उदाहरण दुसरं बघायला मिळालेलं नाही असं लेखकांना वाटतं. मी मामूच्या घरी गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला गेलो. त्यानं आपलं घर बांधलं होतं, त्या घराच्या गृहप्रवेशाला सगळ्या स्टाफबरोबर लेखकही गेले असतील. त्याची ती कर्तबगारी बघून खूप समाधान वाटलं, कारण बेताचाच उत्पन्नाचं साधन आहे, तशी गरिबीच आहे, पण त्यातही तो हुशारीनं वागतोय, अनेक कामं करतोय आणि त्याची ती कर्तबगारी बघून, ते घर वगैरे सगळं बघून खूप समाधान वाटलं म्हणतोय. आणि मामूनं केलेल्या कष्टमय चाकरीचं फळ म्हणून असेल की त्यानं जी काही सेवा केली आहे, आपण प्रत्येकजण आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये काम करतच असतो. तुम्ही विद्यार्थी म्हणून तुमचं काम करताय, आम्ही शिक्षक म्हणून आमचं काम करतोय, कुणी शेती करत असेल, कुणी नोकरी करत असेल, कोणी व्यापार करत असेल, आपण आपापल्या क्षेत्रामध्ये काही ना काही काम करत असतो. पण ते काम सेवाभावी वृत्तीनं करणं, प्रामाणिकपणे करणं, नीतिमत्तेनं करणं, याला जे महत्त्व आहे, याचं जे आपल्या आयुष्यामध्ये जे मोलाचं स्थान आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आपण आपल्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकच असलं पाहिजे, आपण आपल्या क्षेत्रामध्ये नीतिमत्तेनंच काम केलं पाहिजे, प्रामाणिकपणेच काम केलं पाहिजे, सेवाभावी वृत्तीनं काम करायला पाहिजे, तळमळीनं काम करायला पाहिजे, तर त्याचं आपल्याला योग्य ते फळ मिळत असतं. आणि तसा अनुभव लेखकाला मामूच्या आयुष्याकडे पाहून येतोय. लेखक म्हणतायत मामूनं केलेल्या कष्टमय चाकरीचं फळ म्हणून असेल, पण त्याची सगळीच मुलं गुणवान निघालीत. पण त्याची त्या कष्टमय चाकरीचं फळ असेल की त्याची सगळीच मुलं गुणवान निघालीत. खरं तर आपण मुलं कशी निघतील हे कुणी सांगावं. खूप चांग आपण कितीतरी वेळा बघतोय किंवा समाजाचं निरीक्षण करतोय, खूप चांगल्या घरातील मुलं, खूप चांगल्या संस्कारातील मुलंसुद्धा चुकीच्या मार्गाला लागलेली पाहायला मिळतात. काय त्यांची संगत बिघडली असेल किंवा काय असेल त्यांनाच ठाऊक, पण खूप चांगल्या घरातील चांगल्या संस्कारातील मुलंसुद्धा कुमार्गाला निघालेली आपल्याला पाहायला मिळतात. पण इथं मात्र नाही आहे. मामूची सगळीच मुलं अतिशय गुणवान निघाली आहेत. पैसा कमावतात म्हणून माज नाही, ते आता पैसे मिळवायला लागले, नोकरी करायला लागले, आणखी काय असेल, काही उद्योग करत असतील आणि ते पैसे कमवायला लागलेत म्हणून माज नाही, म्हणून वेडंवाकडं वागणं नाही. आपल्या बापाचा शब्द त्यांच्या लेखी शेवटचा शब्द आहे, तो कधी खाली पडत नाही. मामूची मुलं पैसे मिळवत आहेत म्हणून ती गुणवान आहेत असं नाही, ती पैसे कमवत आहेत म्हणून त्याच्या कष्टाचं फळ मिळालं मामूच्या असं लेखकाला वाटत नाही. ते नोकरीधंदा करतायत, पैसे मिळवत आहेत याचं अप्रूप किंवा कौतुक लेखकाला वाटत नाही. तर ते करूनसुद्धा त्यांना माज नाही आहे, त्यांना कुठलीही घमेंड नाही आहे, ते नम्र आहेत आणि पैसे कमवत असले, नोकरी उद्योगधंदा करत असले तरीसुद्धा त्यांच्या लेखी बापाचा शब्द हा अंतिम आहे, शेवटचा शब्द आहे. ते कधीही आपल्या वडिलांचा म्हणजे मामूचा शब्द खाली पडू देत नाहीत. म्हणजेच काय, तर ते आपल्या वडिलांचा म्हणजे मामूच्या प्रत्येक आज्ञेचं पालन करतात, त्याचा शब्द खाली पडू देत नाहीत. म्हणजे तो सांगेल तसंच ती मुलं वागतायत. आणि किती महत्त्वाचं आहे बघा बरं. आणि ते पाहून लेखकाला वाटतं की त्याच्या कष्टमय चाकरीचं ते फळ आहे. बघा, एवढ्या मोठ्या लेखकाला त्याच्या आयुष्यातलं ते सगळ्यात महत्त्वाचं काय वाटलं मामूच्या, तर त्याची मुलं त्याच्या आज्ञेत आहे, त्याचा शब्द खाली पडू देत नाहीत, वेडवाकडं बोलत नाहीत, नम्र आहेत आणि त्याच्या आज्ञेत आहे, त्याची प्रत्येक आज्ञाचं पालन करतायत, त्याचा शब्द पडू देत नाहीत. हे त्याच्या कष्टमय चाकरीचं किंवा साधनेचं किंवा सेवेचं फळ असं लेखकांना वाटते. तेव्हा विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आपण सुद्धा हा गुण आत्मसात करायला पाहिजे. या धड्यातून तुम्ही काय शिकाल, किती अभ्यास कराल माहीत नाही, किती मार्क पडतील तेही परीक्षा ठरवेल, पण आपण आयुष्यभर हा या धड्यातनं काय शिकावं, शिकलो हे लक्षात ठेवायचं आहे. तर आपण आपल्या आईवडिलांच्या आज्ञेत राहिलं पाहिजे, त्यांचा शब्द खाली पडू दिला नाही पाहिजे. आपण सुद्धा त्यांच्या प्रत्येक आज्ञेचं पालन करायला पाहिजे. उद्या तुम्ही नोकरी लागलात, पैसे कमवा लागलात म्हणून आईवडिलांशी कसंही वागलात तर ते कुणालाही आवडणार नाही. लोक बघत असतात, निरीक्षण करत असतात आणि त्याच्यापेक्षाही लोकांच्या बघण्यापेक्षा सुद्धा आपल्या मनाला समाधान वाटावं. आईवडिलांच्या कष्टाचं चीज फळ म्हणून आपण नम्र राहिलं पाहिजे. आपले संस्कार आपण विसरले नाही पाहिजेत. आणि आपल्या घरातील वडीलधारे, अगदी आजी आजोबा असतील, आई वडील असतील, मोठी भावंड असतील, त्यांच्या आज्ञेतच राहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यातच आपलं हित आहे. हे जर तुम्ही या प्रकरणातनं लक्षात ठेवलं तरी माझ्यासाठी खूप आहे. आणि त्यामुळं विद्यार्थी मित्र हो, आज आपण हा संस्कार घेऊन पाठ थांब आजचा हे जो काय ऑनलाईन लेसन आहे तो थांबवूया की या पाठातून हा संस्कार आपण मनावर आपल्या बिंबवायचा आहे की आपण आपल्या घरातील वडीलधारे आजी आजोबा, आई वडील व मोठी भावंड यांच्या आज्ञेत राहणं हे आपल्या हिताचं आहे आणि ते आपलं कर्तव्यही आहे. उरलेला पाठ आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.